Welcome guys to my new vlog. आजचा व्लॉग रेसिपीचा नाही आहे, आज स्पेशल डे एक, आमच्या डॅडींचा बर्थडे आज. सो सगळं त्याचं सेलिब्रेशन, दिवसभर काय काय करणार आहे हे या व्लॉगमध्ये बघायचं आहे. सो आत्ता मी पप्पांना एका मंदिरात जायचं आहे, देवीच्या मंदिरात. ते त्यांच्या बड्डेच्या डेची सुरुवात ही देवाला जाऊन, म्हणजे इतर वेळी ओझरला वगैरे जाऊन करतो, बट आज पॉसिबल नाही झालं म्हणून आमच्या इथल्या मंदिरात जाऊन त्यांनी त्यांच्या डेची स्टार्ट करायचा ठरवलं आहे. सो आता ते मंदिरात जाणार आहे, त्यांच्यासोबत मी चालली. सो आपण ते बघूयात कसा सेलिब्रेट होणार आहे त्यांचा दिवस, काय काय स्पेशल भेटणार आहे. Let's see. आत्ता मी देवीच्या मंदिरात आलो आहे. देवीला हार वेणी घालायला, पाया पडायला. आणि नेहमी जशी घाई गडबड होते तशीच माझ्याकडून सकाळी झाली. मी देवीचा फक्त हार घेऊन आले, वेणी आणायची विसरून गेले. Thank God पप्पा माझ्यावर चिडले नाही, पण तरी केलं पप्पांनी हँडल. देवाच्या पाया वगैरे मस्त पडले, त्यांना पण खूप छान वाटलं.
अगरबत्ती कुठे आहे तुझी?
हातात पेटली हो.
सकाळी काढायचं, सकाळी गाड्या नसतात ना तेव्हा.
हो, वाढदिवसाच्या शुभेच्छा. पंधरा तारीख गणेशची, चौदा तारीख म्हटलं आज.
तिथे देवळातनं परत रिटर्न घरी आल्यानंतर आईने पप्पांना औक्षणाची तयारी केली होती. आई सगळ्यांचंच औक्षण करते जेव्हा वाढदिवस असतो. लहानपणापासून आईने हीच म्हणजे प्रथा चालवली आहे, बड्डेच्या दिवशी औक्षण करून काहीतरी गोड खायला घालून मग ती पाठवते. जेव्हा शाळेत असायचो तेव्हा मस्त चॉकलेट्स वगैरे घेऊन अशी शाळेत पाठवून द्यायचे. खूप छान वाटतं असं ओवाळल्यावर. मम्मीने पप्पांना ओवाळलं, त्यांच्यासाठी पेस्ट्री घेऊन आली होती आणि ती छानपैकी काहीतरी गोड गोड दिवसाची सुरुवात गोड खाऊन तिने केली पप्पांची. फक्त पप्पांची नाही, सगळ्यांची ती अशीच सुरुवात करते. मग एकदम छान दिवस जातो. इथे आमचे लाडके जिजू मस्त केक घेऊन आले होते, तो आम्ही कट केला. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear.
Happy birthday to you.
आता बिस्कुट खायला देतो पाय.
Happy birthday.
तुम्ही खा. हो, फ्रीजरमध्ये ठेवला होता वरती का खाली?
हो हो वरतीच.
तुम्हीच खा बया.
अरे
अहो, बर्थडे कोणचा आहे? नोकरी नाही.
हा ना, दिसताना किती दिसताना किती रिच दिसतोय तू.
हा, त्यामुळे फ्रीजरमध्ये ठेवा अजून.
दुकानदार ना.
ओळख नाही आहे.
सेलिब्रेशन झाल्यानंतर पप्पा दुपारी जेवणासाठी आले होते, तर आईने त्यांच्यासाठी मस्त पाटवडी केली होती. पाटवडी, रस्सा, भाकरी त्यांना आवडतं पाटवडी, मासवडी. मग त्यांना हॅप्पी करायला आईने हे सगळं केलं होतं. मग मी त्यांना जेवायला वाढलं, घेऊन गेले बाहेर. खूप यमी यमी डिलिशियस असं मम्मीने केलं होतं. आणि पप्पांची रिॲक्शन पण बघायची होती आम्हाला की हॅप्पी आहेत का आहेत. आणि त्यांनी अशी नातखुळा रिॲक्शन दिली, ती म्हणजे असं पाहिलं आणि मग असे त्यांचे कौतुकाचे शब्द भारी आणि अप्रतिम, मस्त वाटतं हे ऐकून. मग आम्ही डेकोरेशन स्टार्ट केलं.
अरे प-
आई, तू शांत बस, तू काड्या करू नकोस अशा. तुला काय बोललेलं?
मी ते बटन थांबवलं होतं.
ते तू थांब, आधी सांग नीट येते.
नाही थोड.
हे व्हिडिओ नाही हे ना.
हा.
खाली घे साई तू. आलंय का बरोबर?
हा हा.
लाव का चिकटपट्टी?
हा.
नेहमी आमच्या बड्डेला मम्मी पप्पा डेकोरेशन करतात, पण आज पप्पांच्या बड्डेला आम्ही डेकोरेशन केलं. आम्हाला मामीनीसुद्धा हेल्प केली. मामा मामी पण पप्पांच्या बड्डेला आले होते, तिने पण हेल्प केली. आणि आम्ही फर्स्ट टाईम बलून्स फुगवले. मला बिलकुल येत नाही, बट साईने मला ते शिकवले आणि मला आवडलं ते. सगळं डेकोरेशन असं कंप्लीट केलं आम्ही. त्याच्यानंतर मस्त बड्डे सेलिब्रेशन स्टार्ट झालं.
मी नाही येते ना इकडे.
व्हिडिओ करतोय ना तो?
नाही तर तिकडं जाऊच नको.
व्हिडिओ करतोय.
हा, आणि आईच्या मोबाईलला हे
हो.
सानिकाला बोलवायचं होतं.
कनेक्ट.
बघते का? बघू.
शैलूचा फोन आला होता ना. काय करतोय?
इकडे पहा.
त्या सानिकाला फोन करायचा.
चांगलं आहे.
नाही, प्रत्येक थोडीशी.
हे थांब जरा, असे काय करते ते? मी सकाळी एक सुद्धा फाडलं नाही बरं का तिथे.
थांबा, मी काढते आयफोन आता.
मग अशी आल्याला आठवण करायची ना तिला, मग तेव्हाच केला असता फोन.
हे माझ्या डोक्यात नसतं त्यांचं.
अगं ते नाही, पप्पाला म्हटलं.
आता मला तरी आठवलं. हम्म.
ती बिचारी तर आवडत पण.
आता इकडे पहा. दिवाजोय.
झाले.
स्माईल.
ए ह्याला काय गाणं मग काय लावायला घेतलं त्यांनी काय माहिती कुठलं.
हॅपी बर्थडेचं
हम्म.
मग ते लावलं का नाही युट्यूबला द्या.
केक कापताना.
हे युट्यूबच आहे ना?
हम्म. जल्दी जल्दी करो बाबा, लय बहुत गरम हो रहा है.
कोण कोण
समी इकडे बघ.
नाही, मी लावलंच नाही ना.
समी इकडे बघ.
हे आर्मानी पॅन्ट आहेत ना, तर मध्ये आर्मानी पॅन्ट घेऊन किती क्रेज झालं होतं.
चांगलं वाटतंय पण तुला.
आर्मानी पॅन्ट स्ट्रेचेबल असं थोडंसं राहतं.
एवढी नाही आता थोडं.
चांगलं वाटतंय ना पण.
आर्मानी, त्याला आर्मानीच घेतो आम्ही पॅन्ट.
हा.
इकडे पहा, इकडे पहा, स्माईल द्या, इकडे पहा.
तू नको.
चला कापा केक.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you.
आम्ही बर्थडेसाठी आणले स्पार्कल विसरून गेलो आणि मग हे असं काहीतरी झालं.
Happy birthday to you.
पप्पांचा गिफ्ट टाईम होता, सो ते गिफ्ट टाईम एन्जॉय करत होते मस्त.
रिअल रिअल द्यायची बरं का. कौन सी कंपनी का है, दिखाओ ना सामान.
असं मी बर्थडे सेलिब्रेशन कंप्लीट केलं. पप्पांचा दिवस मस्त हॅपी हॅपी घालवला. छान डेकोरेशन, केक, पप्पा पण हॅपी. सो हा व्लॉग आवडला तो like, share and subscribe. Thank you.